शिवा मालिकेत अशा काही घडामोडी घडणार आहेत ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. सीताई ठरवते की ती शिवाच्या वेगळेपणाला लाज न बाळगता समाजासमोर सन्मानाने ठेवणं ठेवेल. या निमित्ताने शिवा सीताईच्या नात्याचा नवीन अध्याय सुरू होत आहे. शिवा सीताईला स्वतः करत असलेल्या सगळ्या गोष्टी शिकवायला लागते. शिट्टी कशी वाजवायची, बाईक कशी चालवायची, तिखट जेवण कसं खायचं आणि भरपूर काही. सीताई या नव्या अनुभवांचा आनंद घेत आहे. पण हे सगळं पाहून कीर्ती अस्वस्थ होते. आणि शिवा सीताईमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करते. मात्र सीताई तिला जोरात चापट मारते. आशू आणि शिवाच्या भांडणामागे दिव्याचा हात असल्याचं समोर येतं. हे सत्य समोर येताच बाई आजी आणि वंदना संतापतात. बाई आजी दिव्याला घराबाहेर काढते. हे सर्व सुरू असताना प्रेक्षकांना मात्र सीताई आणि शिवाचं नातं पाहताना खूप मजा येणार आहे. सीताईची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री म्हणजेच मीरा वेलणकर यांनी आपल्या नवीन लुकबद्दल बोलताना आपला अनुभव व्यक्त केला. गेले वर्षभर मी सीताईची भूमिका साकारत आहे. शिवाच्या विरोधात उभी राहणारी, तिचा स्वीकार न करणारी, तिच्या पेहरावावर टीका करणारी. पण आता मालिकेत अचानक एक ट्विस्ट येणार आहे. सीताई शिवाचा स्वीकार करणार आहे. तिचं खरं रूप समजून घेऊन सीताई एक प्रेमळ व्यक्ती, आई आणि सासू म्हणून शिवाच्या वेगळेपणाला आपलंसं करणार आहे. आणि ह्याच वेळी आम्ही दोघी मिळून धमाल करणार आहोत. तुम्ही पाहिलंच असेल की पारंपरिक पद्धतीने वावरणारी सीताई शिवासारखी पॅन्ट आणि शर्टमध्ये दिसणार आहे. मला एक गोष्ट आणखीन सांगायला आवडेल की मी शिट्टी वाजवायला शिकणार आहे. जेव्हा मी ह्या लूकमध्ये तयार होऊन बाहेर पडली तेव्हा येता जाता सर्वजण माझ्याकडे पाहत होते. प्रेक्षकांना हसीन चांद सुखद धक्का भेट मिळणार आहे. मी आणि शिवाने सेम शर्ट घातले आहे. नेहमी जेव्हा सीन्स होतात तेव्हा सर्व आपल्या कामात व्यस्त असतात.
पण जेव्हा तो एंट्री सीन शूट होत होता तेव्हा पूर्ण युनिट मॉनिटर स्क्रीनवर त्या सीनचा आनंद घेत होते. एक आर्टिस्ट म्हणून मला खूप आनंद झाला, कारण असे सीन्स सारखे लिहिले जात नाहीत आणि मला ते शिवा मालिकेत साकारायला मिळाले, माझं भाग्य समजते. सीताईच्या हातातल्या हिरव्या बांगड्यांच्या जागी शिवासारखं कडं आणि लेदर बेल्ट घालून भाईसाब असं म्हणावंसं वाटलं. पण मला आठवलं की जरी मी कपडे शिवासारखे घातले आहेत, पण आतून मी सीताईच आहे. तर मस्ती करायची पण सीताईच्या पद्धतीने. अशी संधी आर्टिस्टला करायला मिळणे ही मोठी गोष्ट आहे आणि ही संधी मला मिळाली. तरी शिवा दररोज रात्री नऊ वाजता झी मराठीवर बघायला विसरू नका, असं मनोगत अभिनेत्रीने व्यक्त केलं आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.